कमिशनरशी भेट घ्यायची म्हटली ना तर नाही वेळ देत ते लोक.
बरोबर. रेफरन्स
रेफरन्स किंवा दबाव तंत्र वापरावं लागतं.
बरोबर.
इथे तेच चालतं. इथे ओळखी आहेत तरच तुम्हाला उभं करा. कमिशनरला BMC ला लेटर्स दिलेले आहेत, पण त्याची उत्तर आलेले नाहीत.
बरोबर.
2 ते 3 लेटर दिलेले आहेत, पण त्याचं काही उत्तर आलेलं नाही.
आता पुनर्विचार कधी होतोय आम्हालाच माहित नाही.
कोर्टात BMCने मान्य केलं की आम्हाला बांधून देण्याचं आणि तिने आता टेंडर काढलेले आहेत.
बरोबर.
मला ह्याच्या पलीकडे दुसरं काही सांगायचं नाही.
सेंचुरी मिल एक कमिटी बनवली, ती कमिटी ना काय कामाचीच नाही.
बरोबर.
ते स्थानिकांना सांगत नाही की कंपनीने काय निर्णय घेतला, आमचे काय प्रश्न, कंपनीने ते मान्य केले की नाही, कोणाला काय पडलेली नाही.
बरोबर.
फक्त 1000 रुपये वर्गणी मागतात.
आता हे म्युन्सिपाल्टीचं भाग 1 आणि 2 हे केलं, आम्हाला कोणाला माहित नव्हतं.
बरोबर.
आमच्या 2 पिढ्या राहून गेल्या तेव्हा आमच्यातली पण लोक काय बेकार झाली, अशीच खोलीतनं बाहेर काढलेली आहे.
बरोबर.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी हर्ष, आपण पाहत आहे South Mumbai News. सध्या आपण आहोत सेंचुरी मिल वसाहत येथे. ही वसाहत प्रभाग क्रमांक 194 मध्ये मोडते. तर या वसाहतीचे काही जे पुनर्विकासाचे काही प्रश्न आहेत किंवा या ठिकाणी नागरिकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर आपण सध्या या ठिकाणी आहोत आणि आपण ज्यांची मतं आहेत, कारण पुनर्विकासाचा मुद्दा हा सर्वात महत्त्वाचा असतो. तर सुरुवातीपासून या ठिकाणी गिरणी कामगारांची वसाहत होती, तर ती पूर्ण पार्श्वभूमी आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव अविनाश मस्के. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा आहे.
मला म्हणजे पूर्ण संलग्न पार्श्वभूमी म्हणजे कसं होतं, त्यानंतर काय घडलं मला ते सांगा. त्यानंतर जो मधला फेज आल्यानंतर काही गोष्टी तुमच्यामध्ये सांगण्यात आल्या ते पूर्ण मला सांगा.
पहिलं तर आता ही माझी 5वी ते 4थी पिढी आहे. एवढ्या वर्ष आम्ही मिल कामगार म्हणून इथे काम करत होतो. याच्या आधी सर्व मिल वगैरे व्यवस्थित चालू होती. ह्या आमचा मेन प्रश्न आहे रिडेव्हलपमेंट, पुनर्विकासांचा.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये कंपनीने आम्हाला संभ्रमात ठेवलं होतं स्टार्टिंगला, की मिल मालक वगैरे होते त्यांनी आम्हाला संभ्रमात ठेवलं होतं, किंवा मिल मॅनेजमेंट म्हणा, मिल मालकांशी डायरेक्ट संपर्क नसतो, मॅनेजमेंट असते.
म्हणजे जे मिल मालक पूर्ण असतात. बरोबर.
त्या मॅनेजमेंटने आम्हाला संभ्रमात ठेवलं होतं की तुम्हाला रिडेव्हलपमेंट करून देणार, किंवा ही जागा मिलची आहे की लीजवरती म्युन्सिपाल्टी कडून घेतलेली आहे हे आम्हाला मुळात माहिती नव्हतं. हे ह्या मागच्या वर्षी आम्हाला कळालं की ही जागा म्युन्सिपाल्टीच्या अंडर आहे, आणि ते पण केस हारल्यानंतर पेपरात जाहीर झाल्यानंतर ह्या गोष्टी आमच्या समोर आल्या आणि जाब विचारल्यानंतर ह्या गोष्टी सत्य समोर आल्या.
बरोबर.
सत्य समोर आल्यानंतर आता ही जागा मिलची नसल्यामुळे म्युन्सिपाल्टीची असल्यामुळे इथले लोकांमध्ये धावपळ किंवा मन विचलित झाली, गप्पा गोष्टी नको त्या निगेटिव्हिटी वगैरे सुरुवात झाली.
हो हो बरोबर.
आणि ह्यातून हे करताना मिलने अंधारात तर ठेवलंच होतं, त्यांनी त्यांच्या जागेमध्ये जी मिलची प्रॉपर जागा होती त्या जागेमध्ये ट्रान्झिट कॅम्प बांधून ती जागा रिझर्व करून टाकली की आम्हाला रिडेव्हलपमेंट करून देऊ आम्ही सगळं, तुम्ही टेनंट खाली करा, आम्ही जागा खाली केल्यावरती तुम्हाला रिडेव्हलपमेंट करून त्यात तुम्हाला शिफ्ट करू, तोपर्यंत तुम्ही इथे राहा 4 ते 5 मिनिट.
हो हो बरोबर.
तर ते तर झालं नाही, त्याच्या आधीच हा रिझल्ट लागला आणि ही जागा म्युन्सिपाल्टीने जिंकली केसमध्ये.
बरोबर.
जिंकल्यानंतर मिलने जे आश्वासन दिलं होतं काही 2012 एक्झॅक्ट साल नाही माहिती, पण रवींद्र नाट्य मंदिरमध्ये एक सभा झाली होती सगळ्या मिल कामगारांना घेऊन बऱ्यापैकी.
बरोबर.
त्यांनी तो प्लान सांगितला होता की कसं तुमचं घर असेल, काय असेल, त्याच्यामुळे लोक खूप खुश होते.
बरोबर.
त्या भ्रमात राहून लोकांनी पुढचा विचार केला नाही किंवा माहिती काढली नाही आणि त्या ह्याचा फायदा घेऊन, त्या गोष्टीचा फायदा घेऊन त्यांनी त्यांची जागा रिझर्व करून टाकली.
बरोबर.
मिलमध्ये पण त्यांचं डेव्हलपमेंट सुरू केलं, काम सुरू केलं.
बरोबर.
आता ही जागा लटकली, इथले टेनंट लटकले.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
पण मला एक असा प्रश्न पडलाय की जेव्हा या गोष्टी होतात तेव्हा म्हणजे जे कमिटीवर होते ते म्हणजे मी जे मालकाचेच मालकीचे असतील पूर्ण, जे लोक असतील की स्थानिक पण होते?
कसं झालंय इथे मिल रहिवाशी संघ, मिल कामगार रहिवाशी संघ म्हणून आहे, त्याची दत्ता इन्सवलकर साहेब होते, त्यांच्यापासून ते सुरू होतं.
हा हा कळालं. हो हो
जेव्हा इथे ज्या वेळेला मिलमधून काही लोकांनी 82च्या संपामध्ये त्यांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, ते पण इथे राहत होते, त्या रूम केसवरती होत्या, तर त्यांना हक्क मिळावा, त्यांना ते हे व्हावं, त्याच्यासाठी दत्ता इन्सवलकर ते लढत होते त्या गोष्टीसाठी.
हो हो बरोबर. कळालं. कळालं.
आणि त्याची ती संघटना ऑलरेडी होती. ते ऑफ झाल्यानंतर इथे ती संघटनेने स्वतःच्याच याने कामगारांच्या रहिवाशांचा विचार न करता किंवा त्यांचं मत न घेता यांनी एक कमिटी स्थापन केली स्वतःचीच.
कळालं. कळालं. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ती कमिटी झाल्यानंतर बॅनरबाजी वगैरे झाली, पण कुणाला माहितीच नाही कोण अध्यक्ष आहे, कोण हे आहे ते आहे. त्याच्यानंतर एक मीटिंग झाली मैदानामध्ये सार्वजनिक. त्या मैदानामध्ये इंट्रो झाला की आम्ही हा अध्यक्ष आहे, सेक्रेटरी आहे आणि खजिनदार आहे.
बरोबर. बरोबर.
तर काही जणांनी सवाल पण केला, मी पण त्यात होतो, मी पण सवाल केला की आम्ही तुम्हाला ओळखत नाही, आम्ही तुम्हाला निवडून दिलत नाही, तुम्ही अध्यक्ष सेक्रेटरी कुठल्या.
म्हणजे केव्हा केलेली म्हणजे हे मीटिंग पूर्ण केव्हा?
ही गेल्या वर्षीच झाली होती.
7-8 महिने झाले असतील गेल्या वर्षी. तर त्याच्यानंतर पण त्यांना कळालं की आक्रोश आहे. त्याच्यानंतर कुठलीच मिटिंग झाली नाही, ना सदस्य निवडण्यासाठी मिटिंग झाली ना काय. हे इंटरनली हे लोक ठरवतात, 2-4 माणसं पाठवतात, 2-4 माणसांकडनं त्या गोष्टी केल्या जातात किंवा कुठेही सह्या वगैरे घेतल्या जात नव्हत्या. आता आम्ही बोलल्यानंतर या गोष्टी करायला लागलेत ते लोक, ती पण अधिकृत.
बरोबर.
आणि त्याच लोकांना मिलने त्यांना एक ऑफिस दिलेलं आहे 7 नंबर मध्ये खाली तळाला. कधी कधी असा मला पर्सनल असा सवाल पडतो की ज्यांच्याशी आपलं भांडण आहे त्यांनीच आपल्याला राहायला रूम देणं किंवा ऑफिसला जागा देणं हे कुठेतरी खटकतं किंवा मग ते सांगड असते, काहीतरी कुठेतरी घोळ असल्याचं भासतं.
म्हणजे जे तुम्ही आहे स्थानिक आहे, स्थानिक आणि त्यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहत नाही त्या गोष्टीमध्ये, म्हणजे संवाद होत नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मिल बरोबर संवाद करायची वेळ येते तेव्हा मोजकी 4 जण हे संवाद करायला जातात.
बरोबर.
तर आमचं म्हणणं आहे की 4 जण हे मॅनेजेबल असतं. मिल हे कोट्यावधी रुपयांची मालकी नसते, ती प्रत्येकाला काही पैसे देऊन 4 जणांना गप्प करायला वेळ लागणार नाही.
बरोबर.
पण प्रत्येक बिल्डिंग मधला जर एक प्रतिनिधी जर त्या मिटिंगला गेला तर त्यातला सगळेच फुटतील असं नाही होणार.
बरोबर.
एखादा तरी इमानदार असेल की तो सगळ्या गोष्टी परिस्थिती समोर आणेल आणि ती ट्रान्सपरन्सी राहील. ह्या गोष्टी बोलून दाखवल्यानंतर आता पत्रव्यवहार वगैरे चालू आहेत, पत्रव्यवहार तर चालू आहेत, पण इंटरनली काय होते त्याचा ना मिल जबाब देत आहे ना कामगार संघटना तर आम्हाला फक्त पत्रव्यवहार दाखवते ना BMC.
बरोबर
आता हे सगळं आंदोलन उभं करून आमची भांडणं आहेत मिलची. आम्हाला टेनंट म्हणून आम्हाला रिडेव्हलपमेंट करून देणार मिल कायद्यानुसार 405चा एरिया हे मिलने द्यावा. पण आता जे टेंडर काढलं गेलंय या जागेचं, जी 6 एकर जागा आहे ती लीजवर द्यायचं टेंडर काढलं गेलं, त्याच्यामध्ये उल्लेख आहे टर्म्स अँड कंडिशन मध्ये की जो पण लीजवरती घेईल त्याने इथल्या टेनंटला मिनिमम 405चा एरिया डेव्हलप करून द्यायचा आहे बांधकाम करून. पण मग ते तर बांधकाम करणारा तो देईल, त्याच्याबद्दल वाद नाही. मग जर आम्हाला रिडेव्हलपमेंट जर म्युन्सिपाल्टी किंवा महानगरपालिका करून देत असेल तर आम्हाला बीडीडीचा पुनर्वसन सारखं 500चा एरिया द्यावा देणं गरजेचं आहे, ना की 95चा किंवा 500च्या वरही 600 650 पर्यंत जे काही ठरेल ते मीटिंग अनुसार. आणि ते म्युन्सिपाल्टी का देते आणि मिल कामगार मिल का नाही देत आहे हा प्रश्न तिथेच राहतो. कारण इथे राहणारे जे 400-500 टेनंट आहेत ज्या लीजवरच्या जागेवरती, त्याचे जे बांधकामाचा खर्च आहे तो मिलचा वाचतोय, मिल या कचाट्यातून सुटते. तर कुठेतरी असा संभ्रम निर्माण होतो की कुठेतरी पैसे दाबले गेले आणि ही ऍडव्हर्टाईज काढली गेली आहे
किंवा काही षडयंत्र पण असू शकतं, कारण स्थानिक आहेत आणि जागाही खूप मोठी आहे आणि काही वाद निर्माण यांच्यामध्ये अंतर्गत वाद निर्माण करून पूर्ण हे.
षडयंत्र असू शकतं, वाद, आणि कोट्यावधी रुपयांचा हा सवाल आहे. आणि ह्या गोष्टी अविश्वास का निर्माण होतो, कारण ही गोष्ट लीजवरती आहे, ही गोष्ट आम्हाला जेव्हा पेपरात येते त्यावेळी कळते.
बरोबर.
मिल कामगार हा पहिल्यापासून भोळा. मिल कामगार अजूनही याच भ्रमात आहे की मिल आम्हाला देते, आमच्यावर उपकार करते. उपकार नाही, ते आपला हक्काचं आहे ते देते.
बरोबर.
कारण मिल हा एकट्याने डेव्हलपमेंट नाही झाली, ही कामगारांमुळे डेव्हलप होत गेली.
बरोबर.
तर तो तुमचा हक्क आहे, हे पहिले कामगारांनी समजून घ्यावं. कामगारांना तेच माहिती नाही पडत आहे. आणि इथे अजून एक वादा केला होता, हे तर Redevelopment बद्दल फसवाफसवी झालीच.
ठीक आहे.
दुसरी गोष्ट की मिलच्या जागेत जे पण काही होईल तिथे मिल घरातील एक व्यक्तीला काम दिलं जाईल, त्याच्याबद्दल कुठेही ब्र काढला जात नाही आतापर्यंत.
बरोबर.
म्हणजे हा दुसरा धोका. आणि तिसरा धोका म्हणजे म्युनिसिपालिटी आम्हाला डेव्हलप करून देते, मग विश्वास दाखवायचा कुणावर, हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि कामगारांमध्ये संभ्रम आहे आणि या संभ्रमाचा फायदा घेऊनच मिल चालू असलेली मिल बंद पाडण्यात आली.
बरोबर. बरोबर. म्हणजे 82च्या जेव्हा जे घडलं,
2006ला मिल ही अजूनही 15-20 वर्ष चालली असती, याच्यामध्ये आमची पिढी ही कामाला लागली असती.
बरोबर, म्हणजे त्या पूर्ण पार्श्वभूमीनंतर.
हा, पण 2006 मध्ये अशा काही अफवा पसरवल्या गेल्या की जेणेकरून अख्खे कामगार वर्ग खाली झाला की उद्या जर तुम्हाला काही मिळणार नाही, काय नाही, रिटायरमेंटचे पैसे नाही मिळणार वगैरे वगैरे वगैरे.
बरोबर.
ते पूर्ण मिल तशी अफवा पसरवून खाली केली. तशीच अफवा आता इथे पसरवायचा किंवा संभ्रम निर्माण करायचा गोष्टी चालल्या
बरोबर. म्हणजे स्थानिकांना एकंदरीत विश्वासात न घेऊन अंतर्गत वाद लावून म्हणजे कारस्थान वगैरे करून या गोष्टी पूर्ण संपुष्टात आणायची.
करायच्या. हा, या गोष्टी करण्याचे कटकारस्थान करू शकतात हे लोक.
बरोबर.
ह्याच्यासाठी ट्रान्सपरन्सी हवी. आणि आम्हाला पहिलं कळत नाही, आमची भांडण आहे मिल कामगार म्हणून मिलशी, तर मिलशी असल्यामुळे म्युनिसिपालिटीचा ह्यात रोल आम्हाला वाटत नाही आहे.
बरोबर.
आणि म्युनिसिपालिटी जर देत असेल चांगली गोष्ट, कारण म्युनिसिपालिटीच्या आम्ही जागेवर राहिलोय, ऑब्विसली आम्ही म्युनिसिपालिटीचे टेनंट झालो तसं बघायला गेलो तर.
हो. बरोबर.
म्युनिसिपालिटी देत असेल तर आम्हाला बिल्डिंगच्या हिशोबात आम्हाला चांगलं रिडेव्हलपमेंट करून जो काही 405चा क्लॉज आहे त्याच्यावरती मिळाला पाहिजे आम्हाला ह्या गोष्टी.
बरोबर.
आणि ते पण मिळावा असंच नाहीये, त्याच्यासाठी काही डिपॉझिट्स असतात, काही एक म्हणजे फॅसिलिटी, एम्युनिटीज वगैरे, त्या पण फॅसिलिटीजचा विचार करायला हवा. कारण मिल कामगार आहे इथे राहणारा.
बरोबर.
मैदानं आजच्या तारखेला सगळीकडून बंद होत आहेत, म्हणजे मैदानं संपल्यात जमा आहेत आणि लोकसंख्येच्या हिशोबात मैदानं कमी आहेत, हॉस्पिटल्स कमी आहेत.
हो, संपुष्टात.
तर ह्या गोष्टीचा पण विचार बृहन्मुंबई महानगरपालिकेने पण करावा आणि सेंचुरी मिलच्या मॅनेजमेंटनेही करावा.
बरोबर. सध्या असा अजून एक प्रश्न होता की सध्या आपल्या आजूबाजूला कोणतंच हॉस्पिटल नाहीये किंवा काही जे मेडिकल नीड्स असतात तेही म्हणजे जवळ नाहीये. आपल्याला नाही म्हटलं तरी इकडे मुंबई सेंट्रलला जावं लागतं किंवा आता तर केएम सोडा, कारण
परेलचं
ब्रिजचाही रिडेव्हलपमेंटला पाठवलं गेलंय. सध्या आता जर स्थानिकांना हॉस्पिटलचे काही असेल, तुमच्या इकडे जे ज्येष्ठ असतील किंवा काही क्रिटिकल कंडिशन असेल, तेव्हा तुम्ही कसं हे करता मॅनेज?
त्या अडचणी तर आहेच. कसं आहे, आपण एकतर इथे बऱ्याच लोकांच्या आता लॉकडाऊन नंतर गाड्या झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर.
आपण शक्यतो पर्सनल गाडीने कुणाच्याही त्यांना घेऊन आम्ही हॉस्पिटलपर्यंत जेवढ्या शक्य होईल तेवढं पोहोचवतो. इथे एक हॉस्पिटल आहे पोद्दार, पण ते पोद्दारमध्ये एमर्जन्सी फॅसिलिटी नाही आहे, त्याच्यामुळे कितीतरी व्यक्ती दगावले जातात, म्हणजे ने आण करण्यामध्ये.
नाही, आपत्कालीन नाही. बरोबर.
दुसरे आहे केम. केमचा प्रॉब्लेम असा आहे की तो ब्रिज तोडल्यामुळे केमकडे जाता येत नाही आणि ट्रॅफिकचा एक प्रॉब्लेम होता, कारण जिथे 10 मिनिटात पोहोचणं गरजेचं असतं तिथे अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागत होता पोहोचायला.
येस. बरोबर.
तिसरं आहे नायर. नायरला जाण्यासाठी पण ट्रॅफिकचा, 7 रस्त्यावरून जाण्यासाठी पण ट्रॅफिकचा सामना करावा लागतो.
बरोबर.
तसं ह्या जवळच्या एरियामध्ये असं अधिकृत आणि जे सर्वसामान्यांना परवडेल असं हॉस्पिटल किंवा फॅसिलिटी नाही आहे.
बरोबर.
कारण ज्या हिशोबात आपण वरळीची लोकसंख्या बघतो, सामान्य वर्ग आहे जो वरळीमध्ये राहतो, त्यांच्यासाठी गरजेचं आहे एक नवीन निर्णय घेऊन किंवा काही त्यात तोड काढून पोद्दारसारख्या हॉस्पिटलची जागा आहे, कामगारसारख्या हॉस्पिटलची जागा आहे, ती मर्ज करून त्यांच्या त्या जागेतच तुम्ही चांगली सुविधा, जेणेकरून IICU, ICU, medical सुविधा जे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशा सुविधांचा विचार करावा.
बरोबर. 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 बरोबर.
नुसतंच वोटिंगसाठी नाही की स्थानिक प्रश्न आहे हा. आणि महत्वाचा प्रश्न काय, शाळा.
बरोबर.
शाळा तर बऱ्यापैकी आहेत, शाळांबद्दल वाद नाहीये, पण आहेत त्या शाळा बंद पडतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट आहे हॉस्पिटल. हॉस्पिटलचं तर आता मी बोललोच हॉस्पिटलबद्दल. तिसरी गोष्ट आहे इथल्या लोकांना रोजगार, म्हणजे युवाला रोजगार मिळणार तर युवा चांगल्या दिशेने किंवा प्रगत होणार, पण युवाला रोजगार
हम्म हम्म. हा, बरोबर. कारण बरोबर, आता आजकाल आपण पाहतोय की रोजगाराच्या संधी देखील कमी होत चालल्या आहेत आणि याच्यामुळे कसं आहे, जो मराठी माणूस आहे तो डावलला जातोय कुठेतरी. कारण ते उद्देशून सध्या आता परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की माणसानं करावं काय. आता हीच परिस्थिती आहे जेव्हा पुनर्विकास होईल, पण त्यानंतर जो स्थानिक रहिवासी आहे त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात का, असं तुम्हाला वाटतं का?
एक्झॅक्टली कसं आहे माहितीये का, स्थानिक कसं असतं, स्थानिक आता मी रिडेव्हलपमेंट केल्यावरती जेव्हा मी ज्या फ्लॅटमध्ये जाणार त्याचं मेंटेनन्स भरण्याची माझी ताकद पाहिजे, माझी ऐपत पाहिजे.
बरोबर.
याच्या आधी आपण फुकट म्हणण्यापेक्षा एक चुटकुशा किमतीवरती आपण इथे राहत होतो, म्हणजे 1 रुपये 2 रुपये अशा भाडं असायचं.
हा, बरोबर. चालेल.
पण ज्या वेळेला मी मोठ्या ह्याच्यात जाणार तेव्हा ते हजारोंमध्ये जाणार, मेंटेनन्स खर्च असणार आहे.
चालेल. हो.
तर तो देण्यासाठी मला कमवणं गरजेचं आहे. आणि कमवणं कधी कमवणार, ज्या वेळेला रोजगार उपलब्ध असणार. आणि हे रोजगार जर उपलब्ध असेल तर मी इथे टिकू शकतो, अन्यथा मी काय विचार करणार, भाड्याने देणार किंवा विकून जाणार.
बरोबर.
ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये, मुंबईत खास करून मराठी माणूस हा कमी होत चाललेला आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मराठी माणूस हा BST government servant म्हणून कामाला दिसतो.
पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये खूप कमी आहेत. मुंबईतही पोस्ट असेल, परत तुम्हाला सांगतो वेगवेगळे मंत्रालय आहेत जे सेंट्रल मिनिस्ट्रीशी निगडीत आहे, रेल्वे असेल वगैरे, ह्याच्यामध्ये मराठी माणसांचा आकडा जर तुम्ही काढाल ना तर म्हणजे खूप कमी आहे.
बरोबर. रेल्वे असेल.
आणि त्या हिशोबात महाराष्ट्रात, मी म्हणत नाही नुसत्या महाराष्ट्रात आणि मुंबईत पण तो आकडा काढाल तर खूप कमी आहे. ह्याबद्दल पण काहीतरी आपण विचार केला पाहिजे. आणि त्यात पण BST ही प्रायव्हेट होत चालली आता दिवसेंदिवस, म्हणजे इथे जॉबच्या संध्या काय असणार आहे तुम्ही विचार करा या गोष्टींवरती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे काय पुढे बेरोजगारी तर आहेच, आणि बेरोजगारीमुळे गुंडगिरी वाढते, व्यसनी लोक वाढतात आणि गुंडगिरी वाढल्यामुळे लॉ अँड ऑर्डर्सच्या सिच्युएशन निर्माण होतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
जर ज्यावेळी तुम्ही रोजगार, जर एकच गोष्ट तुम्ही रोजगार आणि रिडेव्हलपमेंट छान देता त्यावेळेला हे सगळे प्रश्न मिटले जातात.
बरोबर.
पण त्या मेन मुद्द्यावरती कोण बोलायला मागत नाही आणि ते मेन मुद्दे करायला मागत नाही.
मला सांगा की जेव्हा या घटना घडत होत्या तेव्हा कोणी स्थानिक पातळीवरती जे नेते असतील त्यांनी काही मदत केली का तुम्हाला?
कसं असतं, स्थानिक पातळीवरती मदत म्हणजे काय होतं, ज्या वेळेला इथे चालू होतं त्यावेळेला स्थानिक नेते वगैरे इन्व्हॉल्व करावेच लागतात.
बरोबर.
करावे लागतात म्हणजे काय असतं माहितीये का, आता साधी कमिशनरशी भेट घ्यायची म्हटली ना तर नाही वेळ देत ते लोक.
बरोबर. रेफरन्स मिळेल.
रेफरन्स किंवा दबाव तंत्र वापरावं लागतं.
बरोबर.
इथे तेच चालतं, इथे ओळखी आहेत तरच तुम्हाला उभं करतात, नाहीतर कोण तू कुणाला काय कोणी विचारत नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी त्यांचा सहारा घेणं गरजेचं. सहारा हा शब्द मी म्हणजे
बरोबर.
पूर्ण विचारपूर्वक वापरतो. त्यांचा सहारा घेणं हे गरजेचंच आहे,
नाही, बरोबर. सर्वसामान्यांचा आवाज कुठेतरी काय बोलतात दाबला जातो, कारण ऐकलाही नाही जात.
दाबला जातो.
कारण आपण ज्या रेफरन्सने जातो तो रेफरन्स जर भक्कम असेल तर आवाज कुठेतरी पोहोचला जातो.
कारण हे मी का बोलतोय, कारण आमच्या ग्रुपवरती कमिटीच्या, आता हे रहिवासी संघाच्या जो ग्रुप बोललो तो त्याचं उत्पत्तीच अशी झाली आहे की ती संभ्रमात टाकणारी आहे.
बरोबर.
त्याच्या ग्रुपवरती मेसेजेस येतात की आम्ही कमिशनरला BMC ला लेटर्स दिलेले आहेत पण त्याची उत्तरं आलेले नाहीत.
बरोबर.
2 ते 3 लेटर दिलेले आहेत पण त्याचं काही उत्तर आलेलं नाही किंवा त्यांच्याशी बैठक झालेली नाही. ती बैठक झाली पण ती पण तात्पुरती झाली.
कळालं.
या गोष्टींसाठी आपल्याला वजन वापरण्यासाठी ते राजकारणी आहे स्थानिक, त्यांना सोबत थोडं घ्यावंच लागतं किंवा त्यांचा रेफर वापरावाच लागतो.
बरोबर.
कारण सर्वसामान्यांना विचारण्याची इथं मला वाटत नाही की इथे विचारतात किंवा कुठेही.
बरोबर.
आजकालचं वातावरण पण त्या हिशोबातच झालेलं आहे.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर सध्या आपण आपल्याशी जरा बात जाणून घेऊया, कारण सध्या त्या पण इथे भरपूर वर्षांपासून त्या इकडे राहत आहेत. आपण दोन शब्द करूया. मला सांगा ताई, आपण केव्हापासून ते राहतात?
30 वर्ष.
30 वर्ष. तेव्हापासून तुम्ही आजही वाट बघताय की आमचा कधी पुनर्विकास होईल, पूर्ण गोष्टी होतात. मला जरा सांगाल कसं काय होतं जेव्हापासून तुम्ही आलात, स्वप्न काय होती नवीन, काही उपाययोजना असतील?
जेव्हा लग्न करून मी गावावरूनच आलेली इकडे आणि एवढं काय माहित नव्हतं.
बरोबर.
पण आता सध्या हल्ली कसं आतापर्यंत 5-6 दिवाळ्या येऊन गेल्या. डेव्हलपमेंट होणार, डेव्हलपमेंट होणार, काहीच नाही. आणि कसं इकडे जॉईंट फॅमिली भरपूर आहेत ना, त्यामुळं ज्यांचं आहे ते पण भांडतात आणि ज्यांचं नाही ते पण भांडतात भरपूर.
हो. बरोबर.
तर इकडे ट्रान्झिट कॅम्प बांधलं, इकडे हे करणार म्हणून तुम्हाला बांधून देणार.
हा हा. बरोबर. म्हणजे तुम्हाला तिकडं बोलणार होते तिकडे शिफ्ट व्हा.
शिफ्ट व्हा, 3-4 वाल्यांना सांगितले तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा, मग इकडे बिल्डिंग बांधू आम्ही, डेव्हलप होऊ, रूम बांधून देऊ.
हा.
तर सगळं बोलेपर्यंत माझे मिस्टर पण आता 6 महिन्यापूर्वी वारले. सगळ्यांनी स्वप्नच बघितले फक्त की डेव्हलपमेंट होणार, डेव्हलपमेंट होणार, रूम मिळणार, सगळं येणार, काय नाही, सगळं काहीच नाही.
बरोबर.
आणि इकडे कसं आता माझे मिस्टर वारले, पण माझी पण जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला पण तो त्रास, त्यांचा काहीच संबंध नाही तरी पण दादागिरी करतात माणसं.
बरोबर. बरोबर.
असं आहे, दादागिरी करून जातात. आता भरपूर बावनसाहेब भरपूर इकडे जॉईंट फॅमिली भरपूर आहे, पण ज्यांचं आहे ते पण मांडतात, ज्यांचं नाही ते पण मांडतात आणि त्रास देतात.
हो हो. बरोबर.
आता माझे मिस्टर वारल्यामुळे मला ते जास्त ही व्हायला लागली.
कळालं कळालं.
आणि त्यात मेन काय माहितीये का, इथं सपोर्ट करत नाहीत आपल्याला.
म्हणजे एकाकडे एकाकडे प्रेशर पूर्ण येतं.
म्हणजे आता मी आता महिला आहे, तर माझे मिस्टर पण नाहीत ना, पोलीस कंप्लेंट घेत नाहीत.
हो हो.
आता घरात प्रॉब्लेम आपण किती पण खरं पुरावे सगळं दाखवलं ना, पोलीस पण कंप्लेंट घेत नाही आणि हे डेव्हलप पण होत नाही.
बरोबर.
मग अर्धी माणसं चालली वर, मरून चालली माणसं, कोण मग काय स्वप्नच राहिलं सगळ्यांचं.
बरोबर. कारण बरोबर.
आणि मग पुढे आम्ही असं वाटतं आता आम्हाला तरी मिळतं की नाही काय माहिती, आमच्या मुलांना मिळेल असं वाटतं.
बरोबर. पूर्ण म्हणजे कोड्यात राहिल्यासारखं वाटतंय की काय घडणार आहे पुढं किंवा काय होणार आहे.
कोड्यातच राहील. आणि पहिले सेंचुरी मिलचं होतं, सेंचुरी मिल बांधून देणार आणि नंतर आलं BMC, BMC बांधून म्युन्सिपाल्टी देणार बांधून.
हो हो. हो.
आता काय माहिती कोण काय करते की नाही, त्यांच्या वादामध्ये आम्ही आपलं जाऊ.
गुरफटला जाताय तुम्ही.
तेच ना. आणि कोरोनापासून तर आणखी जास्तच माणसं घाबरून मरायला लागले.
हा. बरोबर. हो.
तसं हे चाललंय सगळं आता काय.
मग तेव्हापासून काय असं तुम्हाला वाटलं की नवीन काय घडलं पाहिजे पूर्ण या हे पूर्ण जागा आहे, या जागेवर काय असं नवीन तुम्हाला काय वाटलं की?
हा, नवीन झालं पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे. जागेअभावी भरपूरच प्रॉब्लेम आहेत. मेन म्हणजे
बाकी अजून तुम्हाला काय वाटतं की अजून सुधारणा काय व्हाव्यात, म्हणजे असं आम्हाला?
पाणी पण आम्हाला एकच टाइम येतं. पहिले दोन टाइम येत होतं, आता एकच टाइम येतं. पाण्याचा पण भरपूर प्रॉब्लेम आहे. जॉईंट फॅमिली असल्यामुळे पाणी कमीच पडतं ना.
हो हो. बरोबर.
मोस्टली जॉईंट फॅमिलीच आहे.
हा, सगळे जॉईंट फॅमिली.
सध्या बघा, आपल्या इकडे एक काका आहेत, इकडे हे रहिवासी आहेत इकडचे, आपल्याला सांगतील. तुमचं कसं म्हणजे आधीपासून किती वर्षापासून तुम्ही वास्तव्याला इकडे आहात?
इथं आम्ही आता 2 पिढ्यापासून, 3 पिढ्यापासून आहे.
सध्या आता जे पुनर्विकासाचं सुरू आहे त्याच्याबद्दल काय मला सांगाल?
आता पुनर्विकास कधी होतोय आम्हालाच माहित नाही, तर तुम्हाला आम्ही काय सांगणार? हा, रिपेरिंग करतोय मॅनेजमेंट आमची कंपनी करते सगळे, आम्हाला बघते.
नाही. बरोबर. हो हो, बरोबर.
पाणी 2 टाइम होतं तर 1 टाइम आहे आणि ते पाणी पण आम्हाला कसं अव्यवस्थित येत असतं, तरी पण आम्ही सहन करतो, कारण गिरणी कामगारला कोण आईबाप नाही या मुंबईमध्ये, हे आम्ही जाणलेलं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं झालेलं आहे ती परिस्थिती.
मला सांगा, स्थानिक जे असतील, आमदार असतील, नगरसेवक, त्यांना काही तुम्ही बाब विचारली की आम्हाला असा असा त्रास होतो, याच्यावर काय समस्या तोडगा काय विचारलं?
ते त्यांचे अहो ते त्यांचे तोडगे विचारून प्रश्न ते काढण्यापेक्षा लोकतंत्रामध्ये आता कसं सगळ्यांना माहिती झालेलं आहे की जे जे आपापली कामं करतात, कुणावर आम्हाला टीका नाही करायची, की ज्यांनी त्यांना कळलं पाहिजे की बाबा लोकवस्तीमध्ये आपण कसा विकास केला पाहिजे, तिथं आपलं कसा कोटा पण जमवला पाहिजे, पण ते त्यांना कळत नाही.
बरोबर बरोबर. बरोबर. हो.
त्याच्यापेक्षा आपलं गप बसलेल्या साध्या माणसांना बरं असतं ते.
बरोबर.
कोण भांडी कामं करून पोट भरतं, कोण कसे करतात.
हो हो.
गिरणी कामगाराच्या मुलाला काम कुठं असतं? वॉचमॅनमध्ये असतं, नाही तर कुठंतरी असतं.
बरोबर.
किती टक्के राहिले ते आता? हा, मग हेच आहे, देशाची परिस्थिती फार नाजूक आहे.
बरोबर.
महागाईचं ते सोडून द्या.
हा. बरोबर.
मुलांचं शिक्षण पहिलं म्युन्सिपाल्टीत होत होतं, पण आता प्रायव्हेट शाळा, कसेच लोक शिकणार, कसे काय करणार, असं आहे.
बरोबर.
गिरणी कामगार म्हणजे त्यांनी ते विचारच करत नाहीत कधी, असं झालेलं आहे परिस्थिती.
बरोबर.
1545 आणि 1546 असे दोन भाग झालेत. 1545 हा भाग BM कंपनीकडे आहे आणि 1546 भाग हा BMC कडे आहे.
ओके. बरोबर.
कळलं? आणि आता आमची केस कोर्टात चालू आहे. कोर्टात BMC ने मान्य केलं की आम्हाला बांधून देण्याचं, आणि तिने आता टेंडर काढलेले आहेत.
बरोबर.
मला ह्याच्या पलीकडे दुसरं काही सांगायचं नाही.
तेव्हापासून तुम्हाला कोणते त्रास वगैरे जाणवले का? म्हणजे म्हणजे स्थानिकांचे आपल्या ज्या समस्या असतात त्या.
त्रास म्हणजे जसं पाण्याचं सांगितलं तसं तेच.
हम्म, हम्म.
आणि सेंचुरी एक कमिटी बनवली, ती कमिटी आहे ना काय कामाचीच नाही, तुम्हाला आहे ते सांग, काय सांगत नाही.
बरोबर. म्हणजे कमिटी विचारात घेतच नाहीये स्थानिकांचे काय प्रश्न आहेत.
कंपनीने प्रश्न काय केले का आणि हा त्यांच्या आपापसातच चालतं त्यांचं.
बरोबर.
ते स्थानिकांना सांगत नाही की कंपनीने काय निर्णय घेतला, आमचे काय प्रश्न कंपनीने ते मान्य केले की नाही, कोणाला काय पडलेली नाही.
बरोबर.
फक्त 1000 रुपये वर्गणी मागतात आणि बोलतात की आम्ही हे करतो ते करतो.
मग त्याचा हिशोब वगैरे देतात की नाही?
त्याचा हिशोब वगैरे अजून तरी दिलेला नाहीये. आणि काय काम करतात नाही त्यांचं त्यांनाच माहित. आणि त्याच्यामध्ये असे प्रतिनिधी आहेत, त्यांची स्वतःची रूम इथे नाहीये नाव, ते प्रतिनिधी त्याच्यामध्ये, त्यांचा काही संबंध नाही कंपनीशी आणि रूमशी.
बरोबर. बरोबर.
त्यांना कमिटीवर कसं घेतलं?
बरोबर.
तुमच्या नावावर रूमच नाही तर तुम्ही कसे लढणार त्या कमिटीसाठी?
बरोबर. बरोबर.
अशा लोकांना कमिटीमध्ये घेतलंय. तर माझं म्हणणं काय, जे इथे आहेत त्यांना तुम्ही घ्या ना, ज्यांच्या नावावर रूम आहे त्यांना तुम्ही कशाला घेतलंय, ज्यांचा काही संबंधच नाही कमिटीशी.
बरोबर. बरोबर.
तर माझं मत, आणि पुनर्विकास होणार होणार बोलतात, होणार कधी आता काय माहिती, नुसतं होणार एवढंच ऐकतोय, पुढं काहीच होत नाहीये.
बरोबर.
पुढे प्रश्न जातात आहे, कंपनी अशी बोलली तशी बोलली, म्हणजे पुढे पुढे जाते.
निर्णय का अजून काय झालेला नाही. आता अजून बोलतात की होणार आहे म्हणून.
सध्या आता मीटिंग पण नाही झाली सध्या आता एवढा पूर्ण याच्यामध्ये.
नाही, मीटिंग नाही झाली अजून तरी नाही झाली. आता होणार आहे बोलतात, पण आता पुढे बघू.
बघा, यांच्याकडे काय प्रश्न आहेत, बोला.
कॉलनीची जनरल मिटिंग झाली उभी. जनरल मिटिंग ही वर्षातूनच होते जी वर्षातून एकदाच होते.
जनरल मीटिंग हो, किंवा जर कसं आहे माहिती, जनरल तर होते, पण प्रश्न काय असतो, जर स्थानिकांना काही लागलं किंवा काही असेल तर तेव्हा ते अर्ज करू शकतात किंवा सांगू शकतात की या उपाययोजनासाठी मीटिंग झाली पाहिजे.
ऐकून जनरल मिटिंग ही वर्षातून एकदाच होते आणि प्रत्येक चाळीतून दोन दोन कमिटी मेंबर निवडून गेलेले आहेत आणि त्यांचा कोर्टाला जाणे येणे हा स्वतःच्या खिशातून आम्ही खर्च करतो.
बरोबर. हो हो बरोबर. हो हो हो, येतं येतं.
कोणाच्या पैशावर आम्ही 1-1 हजार रुपये काढले ते तो हिसाब कंपनी कमिटीकडे आहे.
बरोबर बरोबर बरोबर
कळलं का? कुणीही जाऊन कधीही बघावा.
बरोबर. बघा आता यांच्याकडे काही मुद्दे आहेत, आपण जाणूया.
कुणाचा एक रुपये बस, बाकी काय नाही.
बोला.
हे पहा, लोकांकडे 1000 रुपये वर्गणी घेतली जाते.
बरोबर
हे कशासाठी? कमिटीकडे दिली जाते ना, जमा केली जाते.
बरोबर बरोबर बरोबर.
ते कमिटीनेच बघायचं असतं का नाही? कोण कोणाच्या खिशातला पैसे, हो, कोण कोणाच्या खिशातला खर्च करत नाही.
त्याचा अहवालही दिला जातो. बरोबर बरोबर
ज्यांना कंपनीला जर आतापर्यंत आम्हाला कंपनी आमची चांगली आहे, आम्ही कंपनीला वाईट म्हणत नाही.
बरोबर
तो आम्हाला प्रोसेस पूर्वी कसा होता की बिर्ला हे तुम्हाला बांधून देणार आहे आणि आम्ही अजून जिवंत आहे.
बरोबर
आमचं पण सांगणं आहे की आम्हाला बिर्लानच बांधून द्यावं. आता हे म्युन्सिपाल्टीचा भाग 1 आणि 2 हे केलं, आम्हाला कोणाला माहित नव्हतं.
बरोबर
आमच्या 2 पिढ्या राहून गेल्या तेव्हा आमच्यातली पण लोक काय बेकार झालेली, अशीच खोलीतनं बाहेर काढलेली आहे.
बरोबर बरोबर
आणि काल आता येऊन जे काय आता कमिट्या बनलेल्या आहेत, त्या कमिट्यामधलं काय आहे ते आम्हाला माहित पडत नाही कोणालाच.
बरोबर
मोबाईलवर काय काय शिकलेले अनपढ लोक आहेत तिथं गिरणी कामगार, त्यांना काय माहित नाही.
बरोबर
सर्व भाषेचे आहेत एकच,
बरोबर. म्हणजे सर्व भाषेचे, सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक पण.
हो, सर्व सर्व चांगले आहेत. इथं काय चांगली सगळी लोक राहतात, पण ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं काम अजूनपर्यंत होत नाही. लवकरात लवकर काम होईल तर हे बरं होईल आम्हाला ह्या कॉलनीत. कारण आमच्या समोरचे लोक आतापर्यंत खोलीवाले कमीत कमी 150-200 लोक तर असेच गेलेले आहेत.
बरोबर
त्यांच्या मुलाबाळांनी काय करणार त्यातलं? हा, हे पुरावा येणार, ते पुरावा मग कुठून आणणार?
बरोबर
असे किती गिरणी कामगार बेकार केले.
बरोबर.
हा, हे लवकरात लवकर काम व्हावं ही आमची इच्छा आहे.
सध्या आपण पाहतोय सेंचुरी मिल वसाहतमध्ये स्थानिकांचे जे प्रश्न आहेत, जे पुनर्विकासाच्या मुद्द्यावरती असतील किंवा त्यांचे सर्वांगीण काही प्रश्न असतील, हे सोडवणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि आता आपल्याला पुढे पाहायचं आहे की याच्यावरती काय तोडगा निघणार आहे आणि आणखी काही समस्या असतील त्या पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. आपण पाहत होतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.